आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी anathachi mauli या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम अनाथालय व गोशाळा तसेच संत ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं प्राचार्य रामदेवरावजी चापेकर, आजचे अभिष्ट चिंतन मूर्ती कृष्णाजी लहाने सर, पृथ्वी संवर्धनासाठी तसेच पर्यावरण संवर्धनासाठी या ठिकाणी सुंदर असा सर्व पालकांच्या साथीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले
सत्तार साहेबांनी या ठिकाणी हार्दिक स्वागत या ठिकाणी करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. माऊली वारकरी शिक्षण संस्था आपले सहर्ष स्वागत या ठिकाणी करत आहे.
माननीय अब्दुलजी सत्तार साहेब, मंत्री अल्पसंख्याक अवकाफ तथा पालकमंत्री छत्रपती संभाजी या ठिकाणी मंत्री महोदयांच्या हस्ते रामदेवरावजी चापेकर, आजचे अभिष्ट चिंतन मूर्ती कृष्णाजी लहाने सर, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामेश्वरजी महाराज पवार.
आज आपल्या या माऊली वारकरी गुरुकुल आश्रममध्ये माननीय अभिष्ट चिंतन मूर्ती कृष्णाजी लहाने सर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या माऊली वारकरी शिक्षण संस्थेमध्ये करायचं ठरलं. एक घर शिवताईचे, रक्षाबंधन प्रेमाचे हा आगळा वेगळा उपक्रम आपल्या संस्थेच्या माध्यमातून करायचं ठरलं. आणि आम्हाला माहिती होतं की साहेब कितीही व्यस्त असले तरी लेकरांसाठी आल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत आलेत म्हणून साहेबांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. साहेब, महाराष्ट्राचं गुणगौरव म्हटल्यापेक्षा त्रिपुरा राज्यातून आपल्या लेकरांनी तिथं अष्टलक्ष्मी साहित्य संमेलन ठेवलं होतं. महाराष्ट्राची जिम्मेदारी कोणावर द्यायची बुवा? प्रत्येक राज्याला बक्षीस होतं, म्हणजे जे पहिला येईल त्याला 1.5 लाखाचं बक्षीस होतं. मग जिम्मेदारी कोणाची, कोणाकडे द्यावी म्हणून आपल्या निवृत्त जज मुंबईचे माननीय मदनजी गोसावी सर यांनी ती पत्करली. त्यांनी आपल्या संस्थेचा कुठे संस्था असेल ही पाहता पाहता फोन लावला आणि आपल्या 36 मुलांची व्यवस्था त्रिपुराला जाण्याची व्यवस्था केली. तिथे गेल्यानंतर आपले धोत्रावर मुलं छोटे छोटे बघितले की अख्ख्या बाहेरून देशातून आलेले लोक त्याला जवळ घ्यायचे, हे करायचे आणि प्रत्येक राज्याला वाटायचं आपलं बक्षीस यावं, कारण ती देश पातळीवरती स्पर्धा होती. पण माऊलीच्या कृपेनं आपला नंबर शेवटी लावला त्यांनी. दुसऱ्या दिवशी शेवटी 11:30ला आपले दिंडी नृत्याला जेव्हा उभा राहिले तर त्यावेळेस तिथले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री जेवढे काही आलेले बाहेरचे लोक 2 दिवस सारखे बसलेले होते. पण जेव्हा आपल्या लेकरांनी पुंडलिक वरदे म्हटलं, सर्वजण उभा राहून स्टेजवर आले, मुलांबरोबर फुगड्या खेळल्या आणि पहिला नंबर आपल्या महाराष्ट्राला दिला. आणि याची जाणीव आपल्या पालकमंत्र्यांना असावी, हाही आमचा उद्देश आहे. नवे नवे आपण कायमस्वरूपी प्रत्येकाला सहकार्य करण्याची आपली भावना असते आणि त्या भावनेतून आम्ही जेव्हा जेव्हा कोणताही कार्यक्रम असला तेव्हा तेव्हा आपल्यापर्यंत ही बाब पोहोचवली आणि या धर्मरक्षणाचं कार्य, अनाथ लेकरांचं कार्य आम्ही कायमस्वरूपी चालू ठेवू. साहेब, हे रोप 2007ला लावलेलं आहे आणि विशेषत्वानं बरं का साहेब, सर आपल्या संस्थेत 82 मुलं अनाथ आहे, तसेच 350 विद्यार्थी आहे. सर्वांना सकाळ संध्याकाळ अन्नदान मोफत आहे. 82 मुलांना कपडे, वह्या, पुस्तक वगैरे सर्व आपल्याला करावं लागत असतं. आणि छोट्याशा ह्याच्यात चालू केलं आणि आपल्याच हाताने इथलं भूमिपूजन झालेलं आहे. आणि म्हणून आजही वृक्षारोपण आणि रक्षाबंधन हा कार्यक्रम आपल्या उपस्थित व्हावा ही अपेक्षा असल्यामुळे आपण आला, त्याबद्दल संस्थेच्या वतीने फार फार धन्यवाद. रामकृष्ण हरी.
समोर म्हणजे ते आज जसा पाणी आला आणि मंडपमध्ये पाणी पडला, त्यासाठी मी तुम्हाला एक लोन देतो आज.
आजच्या या अत्यंत भावस्पर्शी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री, संभाजीनगरचे पालकमंत्री, आपल्या विभागाचे आमदार आदरणीय अब्दुल सत्तार साहेब, ज्यांचं अभिष्ट चिंतन करण्याकरता आपण आज आपण ठिकाणी जमलो ते आदरणीय कृष्णाजी लहाने सर, त्यांना आशीर्वाद देण्याकरता मुद्दामून उपस्थित असलेले सर्वच महाराज मंडळी, या संस्थेचे सर्व शिक्षक, विद्यार्थ्याचे पालक, बंधू आणि भगिनींनो, मंत्री महोदय, गेल्या 2-2.5 तासापासून सारखी चर्चा चालू आहे, उशीर का?
एवढा उशीर मंत्री महोदयाला का होतो मला माहित नाही. महामंडलेश्वर मंगरुळकर शास्त्रींनी पंचांग पाहिले की नाही मला माहित नाही, पण आज 1:32 पर्यंत भद्रा काळ, भद्रा ही शनी महाराजांची बहीण आहे, ती अत्यंत तापट स्वभावाची असल्यामुळे तिथं जाईल तिथं कार्याचा नाश करेल अशा प्रकारचा तिला ब्रह्माचा शाप होता. आणि म्हणून रक्षाबंधन देखील 1:32 नंतर करावं असं पंचांगामध्ये लिहिलेलं आहे. या शास्त्रीने वाचलं की मला माहित नाही. आणि म्हणून मंत्री महोदय मुद्दाम तेवढ्या करता 2 तास लेट आलेले आहे. 41वा अभिष्टचिंतन सोहळा आहे लहाने सरांचा. सगळेच लोक जन्माला येतात, जन्म आलेला प्रत्येकाला मृत्यू असतो. पुनर्विजननम पुनर्विमरणम पुनर्विजननी जठरे शयनम हा आद्य शंकराचार्याचा श्लोक आहे. अनेक लोक जन्माला येतात आणि मरत असतात. प्रत्येकाचे वाढदिवस त्यांच्या कुटुंबात साजरे होतात, पण जे लोक समाजाकरता जगतात त्यांचे वाढदिवस सामाजिक पातळीवर साजरे होतात. म्हणून आजचा हा सामाजिक पातळीवर हा वाढदिवस आपण साजरा करतो आहोत. मतिमंद मुलांच्यासाठी, मूकबधीर मुलांच्यासाठी, अपंग मुलांच्यासाठी आपल्या सिल्लोड शहरामध्ये, जालन्यामध्ये, फुलंब्रीमध्ये, औरंगाबादमध्ये शिक्षणाची गंगा ज्यांनी आणली त्यांचा आजचा हा वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने स्वतः करता काही नको, परंतु समाजाचं भलं व्हावं याच्याकरता मंत्री महोदय आले पाहिजे अशा प्रकारचा आग्रह होता. ते भलं कुणाचं नाही, समाजाचं कुणातरी झालंच पाहिजे. हा विषय असा की बोलणाऱ्याने बोलत राहावं, ऐकणाऱ्याने ऐकत राहावं. मुळातच मंत्री महोदयाच्या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम नव्हता. आपण या कार्यक्रमामध्ये घुसखोरी केलेली आहे. आणि मग 11 ते 12 या काळामध्ये मी येईन असं ते म्हणाले होते परवा रात्री, परंतु भद्रा काळ असल्यामुळे मीच त्यांना सांगितलं की तुम्ही 1:30च्या नंतर या. अशा पद्धतीने आता या योग्य आणि चांगल्या काळामध्ये हा कार्यक्रम होतो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्या साधू संतांनी लहाने सरांना आशीर्वाद दिला. आता या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आदरणीय अब्दुल सत्तार साहेबांनी आशीर्वाद द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांचे मित्र, आमचेही मित्र, चापे सरांचे शिष्य कृष्णाजी लहाने सरांचा आज वाढदिवस आहे. तो साजरा करण्यासाठी इथे बसलेल्या आमच्या लहान मुली असाल, मुलं असतील, वयोवृद्ध बहिणी असतील आणि विशेषतः साधू संतांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. हे मी विशेष यासाठी बोलू लागलो का आज आपल्याकडं इथे श्रावण सोमवारचा औचित्य साधून या ठिकाणी महामंडलेश्वर दयानंद महाराज आलेले, शेलगाव महामंडलेश्वर मंगरुळकर शास्त्रीजी हे आलेले आहेत. स्वामी कृष्णागिरीजी महाराज कायगाव, मी त्यांच्याकडे गेलो नाही, थोडे नाराज आहे, पण मी जाणार. गणेश गिरीजी महाराज नवनाथ संस्थान अनवा, बन्सीगिरीजी महाराज मुर्डेश्वर संस्थान, एकनाथ महाराज साळवे अडगाव, भालेगिरीजी महाराज ओंकारेश्वर, अशोक गिरीजी महाराज गैनाथवाडी, संतोष गिरीजी महाराज रिसोड, हिरानंदीजी महाराज दगडवाडी, सांगळे महाराज धारेश्वर संस्थान पिंपळगाव पेठ, महंत विवेक गिरीजी महाराज भोवरेश्वर संस्थान बाळापूर, दिगंबर दादा श्रीकृष्ण मंदिर सिल्लोड, अक्कम वरसर काय अक्कमवर नाव अवघड ठेवलं बाबा. माऊली वारकरी संस्थेचे अध्यक्ष रामेश्वर महाराज पवार या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांना ज्यांनी अनेक वेळेस ज्या ज्या वेळेस धार्मिक कार्यक्रम असतात, सामाजिक कार्यक्रम असतात, शैक्षणिक कार्यक्रम असतात, त्यामध्ये चापे सरांचा आशीर्वाद, चापे सरांचा आणि त्यांच्या सर्व अनुयायी मित्र यांचाही मी मनापासून आभार मानतोय. आज आपल्याकडे विश्वनाथ राऊत मामा आहे, बेदवे दादा आहेत, कृष्ण वाघ आहेत, रवी गायकवाडजी, सुधाकर गायकवाडजी, दादाराव काळे, ज्येष्ठ पत्रकार वाटोरे सर आणि आपल्या माझ्यासोबत आलेले आदरणीय अर्जुन पाटील गाडे, दामू अण्णा गव्हाणे, नानासाहेब रहाटे, शिवाजीराव वाटोरे, उपस्थित सर्व महंत साधू संत, समोर बसलेले आमचे विद्यार्थी. आज खरं म्हणजे पावसानेही जसं तुम्ही हार तुरे शालाने लहाने सरांचा सत्कार केला, ईश्वर अल्लाह भगवान बी वरून पाणी देतोय, तोही त्यांचा पाण्याच्या रूपाने का होत नाही पण आशीर्वादाच्या रूपाने पाऊस पडला तर आपला शेतकरी आज ज्या पावसाची गरज होते, 2 दिवस अगोदर लोक चिंतित होते, कारण की मका आता भरल्या जाणार, मकाचे कंच भरणार, कापसाला पाट्या फुटणार आणि अशा वेळेस पाऊस कमी दिसला तर लोकांमध्ये थोडी नाराजगी होती. परंतु पांडुरंगाच्या कृपेने आज आपण बघतोय छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्रभर पाऊस पडू लागला. या पावसाचा परिणाम आपल्याला फक्त पाऊस पडला असं होत नाही, हे पैसा पडू लागला. हे शेवटी जो ज्या ज्या वेळेस आपण बघतोय का आपल्या मकाचा पीक असेल, कापूस लावणारे शेतकरी असतील, सोयाबीनवाले असतील किंवा अनेक ज्यांनी जे पिकं लावले त्यांना वेळेवर पाऊस मिळाला तर अवरेज चांगला येतो, उत्पन्न चांगला निघतो. आणि एकदा शेतकरी बांधवाला उत्पन्न चांगला निघाला तर व्यापारपेठ, मार्केट, खरेदी. आज आपला पवित्र सण रक्षाबंधनाचा आहे. सरांनी सांगितलं तर किती वाजता यायचंय, कारण की पहिले मला 11 वाजता बोलले, पण सरांनी सांगितलं का शास्त्राप्रमाणे राखी पौर्णिमाचा जो वेळ आहे ते 1 वाजून काहीतरी 15 आणि जे भद्राचे शनी भक्त आहे तेच विसरले आणि चापे सरांनी लक्ष ठेवलं. हे आपण कदाचित पाहिलं तर मला वाटतं का आता आज हे 1:30 वाजेनंतर शुभ काळ सुरू होतोय आणि मी लेट आलो पण थेट आलो. मी ज्या ज्या गावाला सकाळी 7 वाजेपासून मी सुरुवात केली. श्रावण सोमवार असल्या कारणाने प्रत्येक गावामध्ये महादेवाचे मंदिर आहेत, पवित्र मंदिर आहेत, हेमाडपंथी मंदिरं आहेत. त्या ठिकाणच्या सर्वांच्या अपेक्षा असतात आपला मंत्री, आपला आमदार, आपला पालकमंत्री आपल्याकडे यावं. ज्या ज्या गावाला मी पूर्वी जात होतो त्या ठिकाणी 30, 40, 50 लोक राहायचे, आता 500, 700, 1000 हजार लोक राहतात. सर्वांना भेटणं, सर्वांचा जे काही त्यांच्या गावाच्या विकासासाठी त्यांच्या मागण्या असतात त्या पुऱ्या करणं, यासाठी मला वेळ झाला, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागल. माऊली वारकरी शिक्षण संस्थामध्ये 350 विद्यार्थी, यामधले 80 विद्यार्थी हे जे त्यांना जे बोलले का अनाथ आहे, परंतु अनाथ ते नसतात, त्यांच्या आई वडिलांनी आज आपल्यामध्ये नसल, परंतु त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आणि आज आपल्याला जो त्रास झाला भविष्यामध्ये त्रास होणार नाही यासाठी या माऊली शिक्षण संस्थेच्या समोर कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये येते, सिल्लोड ग्रामपंचायतचा एक फक्त नॉमिनल देखभाल दुरुस्तीचा प्रमाणपत्र मी बोलतो त्याला, तो दिल. ते दिलं का आपण एक 20 लाख रुपयाचा समोर एक डोम बनवू आणि डोम बनवलं का विद्यार्थ्याला जरा उंच बनवलं, तुम्हाला खायलाही, तुम्हाला प्रार्थना करायलाही, तुम्हाला धार्मिक विधी पुरा करायलाही तो काम येईल. डोम हे आहे पत्थरचा शेड, हे असाच ठेवा, परंतु नवा मी तुम्हाला एक महिन्याच्या आत सर बोलते 20 लाखाच्या ऐवजी सरांचा आदेश आहे 25 लाख रुपये करावे, 25 लाख रुपये मंजूर करून तात्काळ दिल्या जाईल आणि एक महिन्यामध्ये एक चांगला डोम त्या ठिकाणी मध्ये असे पिल्लर वगैरे राहणार नाही, चांगल्या हायटेक क्वालिटीचा आपण त्याला बनवू आणि तो बनला तर मुलाला खुल्या मंचामध्ये, खुल्या वातावरणामध्ये, आज मी बघू लागलो आमच्या बहिणींना इतका सर्व थंड असून बी गरमी होऊ लागली, तर तो डोम जो राहील त्याची उंची जास्त असल्यानंतर ते म्हणते ना, सोनाराने फुंकली नरी इकडून तिथे वाहते वाली, काहीतरी होत आहे, ते कविता होती फार जुनी, मी त्यावेळेस ती वाचली होती. आणि त्याच्यासाठी आज आपण आपल्या कार्यक्रमासाठी जे आलेले आहे गणेशरावजी पवार साहेब, तुमचं नाव दादाचं नाही, दादाचं तुमच्या वडिलाचं नाव गणेशराव पाटील. खरं म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाला जे काही शिकवण दिली त्या शिकवणीचा फायदा आपल्या राज्यामध्ये तर होतोच, पण दुसऱ्या राज्यामध्येही पहिला प्रथम पारितोषिक त्यांनी भेटला. महाराष्ट्राचं नाव आज देशभरमध्ये त्यांच्यामुळं जे काही नाव आपला निघू लागला, त्यामध्ये खरं म्हणजे हे ज्या पद्धतीने आपली ही जी छोटीशी थोडा एक मी 20 वर्ष अगोदर पाहिलं तर एक छोटासा गुरुकुल सारखा होता, थोडा मोठा झाला, त्यांनी मेहनत केली, आज अनेक दात्यांनी त्यांना चांगलं बांधून दिलं. ही संस्था 2 एकर मध्ये आहे, हायवेला अटॅच आहे. यासाठी चांगल्या पद्धतीचा भविष्यामध्ये याला जो मंदिर आहे, मला तुम्हाला विनंती करायची आहे की Vitthal रखुमाईच्या मंदिराचा चांगला पाया रचा, Vitthal रखुमाईचं मंदिर बना. मंदिर बनल्यानंतर मी याला क वर्ग दर्जा देतो आणि क वर्ग दर्जा मिळाला तर सरकारतर्फे 1 कोटी रुपयाचा विकास nidhi तुमच्या या आश्रमाला आपोआप मिळेल. शेवटी शेवटी चापे सर आणि हे महामंडलेश्वर सर्व साधू संत यांच्या हाताने मला असं वाटतंय की Vitthal रखुमाईच्या मंदिराचा आजच कुदळी मारून घ्या. मंदिर हा मुलाच्या मुखातून एक एक सोन्यासारखा जो शब्द निघतोय तो आपोआप आपल्याला एक बॅटरी जशी चार्ज करून उजेड मिळतो, तसं या ठिकाणी या चिमुकल्याला बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये ही एक आगळी वेगळी कल्पना येते. तुमच्यामुळंच मी ते डोम देऊ लागलो, तुमच्यामुळंच मंदिर बांधू लागलो आणि त्या मंदिरामध्ये बांधल्यानंतर क वर्ग दर्जा तीर्थक्षेत्र याला देतो. तर प्रत्येक वर्षी सरकारच्या तिजोरीमधून पैसा खर्च करायला कुठेही अडचण येणार नाही. सरकारने एक nidhi याच्यासाठी पहिला सरकार आहे. शिंदे साहेबांनी धार्मिक कार्यक्रमासाठी शासनाचा पैसा खर्च करावा हे निर्णय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. धर्मसत्ता आणि राजसत्ता जोपर्यंत एकत्रित होत नाही तोपर्यंत कोणताही विकास होत नाही. धर्मसत्ता म्हणजे हे जे धार्मिक आपले हिरे जवाहरातपेक्षाही मोठे महामानव महाराज आपल्याकडे जे आहे, हे यांना जे म्हणतात ते धर्मसत्ता, ही जे आहे ती राजसत्ता, आणि हे दोघं एकत्रित झाले तर कोणालाही कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही, ही गवाही मी आपल्याला देऊ लागलो. आता माझ्यानंतर मी लहाने सरांना विनंती करल का त्यांनी आभार मानावे तुमचे, का तुम्ही 4 तास 5 तास पासून साधू संतांचे पहिले मानावे, नंतर या महिला बहिणींच्या लाडल्या बहिणींचं मानावं, नंतर आमच्या मुलांचं आणि शेवटी आमचं. तर काय असतात, पहिले मंत्र्याचं नाव, पहिले आमदाराचा, खासदाराचा, आता परंपरा बंदा जे खासदार आमदार करणारा आशीर्वाद यांना देणारे यांचा पहिले आभार माना, ही विनंती लहाने सरांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय हरी.
साहेब एक विसरून गेलो, या लेकरांनी 150 पक्षी पक्ष्यांसाठी घरटे तयार केले, छान खुबे तयार केले, त्याचं पण udghatan होतं, पण पावसामुळं व्यत्यय आला आपला, वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम पावसामुळे राहिला. मी आज खरोखरच मी माझा वाढदिवस कधी साजरा करत नाही. पवार महाराज आणि अण्णांचं नियोजन होतं आपलं जयवळ सरांचं की बाबा तुमचा पण वाढदिवस साजरा व्हायला पाहिजे. मी करत नाही, पण आता ऑटोमॅटिक होतोय तो. मी त्या माझ्या कार्याला पात्र आहे की नाही मला माहीत नाही, पण सोहळा आज संपन्न झालेला आहे. मी सर्वप्रथम सर्व साधू संत महंत यांचं खरंच मी आभार मानतो की.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.